नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत सात सप्टेंबर रोजी नऊ तासाचे सुतक काळ, साडेतीन तासाचे ग्रहण याविषयीची सविस्तर माहिती, त्याचबरोबर ही पाच कामे ग्रहण काळात चुकूनही करू नका आणि ग्रहण कोणत्या राशीला शुभ, कोणत्या राशीला मध्यम तर कोणत्या राशीला अनिष्ट असणार आहे, ज्यांना हे ग्रहण अनिष्ट आहे त्यांनी कोणते उपाय करावेत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या चंद्रग्रहणाचा सुतक काळ नऊ तासाचा असणार आहे. हा सुतक काळ अशुभ काळ मानला जातो. या काळात अनेक कामे आहेत जी करण्यास सक्त मनाई केली जाते, अन्यथा याचा नकारात्मक प्रभाव आपल्यावर पडू शकतो. ग्रहणाचा प्रभाव कमी करण्यासाठी काय उपाय केले पाहिजेत याविषयीची माहिती जाणून घेऊयात. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, या वर्षाच्या भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ही तारीख खूप खास आहे. विशेष कारण या दिवशी वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण असणार आहे. वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. हे ग्रहण रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटाला सुरू होईल आणि एक वाजून सव्वीस मिनिटाला संपेल. हे ग्रहण भारतात दिसणार आहे, ज्यामुळे ग्रहणाचा परिणाम संपूर्ण देशात जाणवणार आहे. ग्रहणाचा काळ आणि सूतक काळ. ग्रहणाचा काळ हा सूतक काळ म्हटला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण हा एक अशुभ काळ मानला जातो. हा सूतक काळ नऊ तासाचा असतो. सूतक काळ हा ग्रहणाच्या नऊ तास आधी सुरू होतो. म्हणजे या ग्रहणाचा सूतक काळ दुपारी दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटाला सुरू होईल. त्यामुळे या नऊ तासात ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाच्या सूतक काळात आणि ग्रहणात कोणती कामे करायची नाहीत याविषयीची माहिती शास्त्रात सांगितली गेली आहे. तर जाणून घेऊया कोणती कामं आहेत ती ग्रहणाच्या काळात करायची नसतात. सूतक काळ सुरू झाल्यानंतर कोणत्याही पूजा करू नये. ग्रहणाच्या अगदी नऊ तास आधी सूतक काळ सुरू होतो, जो अशुभ मानला जातो. म्हणून ग्रहणाच्या नऊ तासाच्या सूतक काळात सर्वात आधी मंदिराचे दरवाजे बंद केले जातात आणि पूजा करण्यास मनाई केली जाते. आपण घरी आपल्या मंदिरालाही दार असेल तर ते बंद करावे किंवा मंदिरावर स्वच्छ कपडा घालून झाकून ठेवावे. ग्रहणाची सावली आपल्या देवावर पडणार नाही याची विशेष काळजी आपणास घेतली पाहिजे. तर मंडळी, ग्रहणाची सावली आपल्या घरामध्ये दिसत नसली तरी त्याचे परिणाम मात्र आपणास जाणवत असतात. त्यामुळे घरातील मंदिरावर कपडा झाकून ठेवला पाहिजे. तसेच तर या काळात आपणास देवाचे नामस्मरण करायचे आहे. गर्भवती महिलांनी या काळात बाहेर जाऊ नये. ज्योतिषशास्त्रात ग्रहण गर्भवती महिलासाठी तर अशुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या वेळी घराबाहेर पडू नये किंवा कोणतेही काम करू नये, अन्यथा त्याचा गर्भातील बाळावर नकारात्मक परिणाम पडू शकतो. या काळात भाज्या चिरू नये किंवा कोणतेही पदार्थ तळू नये असं म्हटलं जातं. ग्रहण काळात गर्भवती स्त्रियांनी एका स्थिर जागी मांडी घालून बसावे किंवा तुम्ही खुर्चीवर सुद्धा बसू शकता. गर्भवती स्त्रियांनी चुकूनही ग्रहण काळात झोपू नये. ग्रहण सुरू झाल्यापासून ते ग्रहण संपेपर्यंत आपणास झोपता येत नाही. आपल्या बाळावर याचा नकारात्मक प्रभाव पडू शकतो. गर्भवती स्त्रियांनी आपल्यासोबत पाण्याचा नारळ घेऊन बसावा. नारळ सोबत घेऊन बसल्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव नारळ शोषून घेतो आणि आपल्यावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होत नाही. ग्रहण चालू असताना गर्भवती स्त्रियांनी आकाशाकडे पाहू नये किंवा चंद्रप्रकाशाकडे पाहू नये, यामुळे आपल्यावर नकारात्मक प्रभाव पडू शकतो. या दिवशी गर्भवती स्त्रियांनी पांढऱ्या रंगाची साडी किंवा ड्रेस घालून बसावे. या काळात गर्भवती स्त्रियांनी पाणी पिणे, मलमूत्र विसर्जन करणे टाळलं पाहिजे. वेदामध्ये म्हणजे सूतक काळात आपण पाणी पिऊ शकता किंवा दूध पिऊ शकता, पण ग्रहण सुरू झाल्यानंतर आपणास पाणी किंवा दूध प्यायचं नाही. ग्रहण काळात अन्न शिजवणे आणि खाणे टाळलं पाहिजे, कारण कारण त्या काळात शिजवलेले अन्न हे दूषित होते असं ज्योतिषशास्त्र सांगतं. तसेच अशा वेळी बनवलेलं अन्न खाल्ल्याने पचनसंस्थेवर नकारात्मक परिणाम पडू शकतो. म्हणून ग्रहण सुरू होण्यापूर्वी अन्न शिजवून ते खाऊन घ्यावे किंवा ग्रहण संपल्यानंतर स्नान करूनही अन्न खाऊ शकता. ग्रहणाच्या दिवशी अन्न कमी बनवावे, दुसऱ्या दिवशी अन्न वाया जाणार नाही. जर चुकून अन्न घरात उरले असेल तर त्यावर तुळशीपत्र आधीच ठेवावे, त्यामुळे अन्न दूषित होणार नाही. ग्रहणाच्या दिवशी पाणी, धान्य, दूध इत्यादी वस्तूवर तुळशीपत्र ठेवावे. असं केल्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडत नाही. ग्रहणाच्या काळात तुळशीच्या पानांना स्पर्श करणे देखील अशुभ मानले जाते, ज्यामुळे जीवनावर नकारात्मक परिणाम पडू शकतो. यावेळी कोणत्याही देवतेला स्पर्श करू नका, परंतु सूतक काळ सुरू झाल्यानंतर तुळशीला स्पर्शही करू नका. परंतु सूतक काळ सुरू झाल्यानंतर सुद्धा आपणास तुळशी पत्राला स्पर्श करायचा नाही. ग्रहण काळात धारदार वस्तू अजिबात वापरू नका. कात्री, चाकू, ब्लेड यासारख्या गोष्टी वापरल्या जात नाहीत.
याचा आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम पडू शकतो आणि व्यक्तीला अनेक समस्याला तोंड द्यावे लागते. हे ग्रहण मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभफळ प्राप्त करून देणारे आहे. सिंह, तुला, मकर या राशींना मिश्र फळ मिळणार आहे. तर व कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन या राशींना अनिष्ट फळ असणार आहे. ज्या राशींना अनिष्ट फळ आहे त्या राशींच्या व्यक्तींनी आणि गर्भवती स्त्रियांनी ग्रहण पाहू नये आणि ग्रहण काळात ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा आणि ग्रहण संपल्यावर तांदूळ पांढऱ्या वस्त्रात बांधून दान द्यावे. तुम्ही हे पुजाऱ्याला देऊ शकता किंवा मंदिरात ठेवू शकता. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.